तर आपण सहज म्हणतो, तुला पाणी पाजल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. असं 1977ला मोहिते पाटलाच्या घराण्याला पाणी पाजणार जे घराणं आहे ते शामराव बापूंचं अख्खं घराणं आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताय. याचा मनस्वी आनंद भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मला आहे. आणि या पक्ष प्रवेशाला मी अनेक पक्ष प्रवेश बघतो या 2, 4, 5 महिन्यातले, पण 3 मातबर नेते ते पण त्यांच्या गावात त्यांच्या घरी प्रवेशाला आलेले आहेत, असा मी पहिला प्रवेश बघतोय. आता मी रामभाऊ सातपुते साहेबांचं भाषण ऐकलं, प्रकाश बापूंचं ऐकलं, ते म्हणले आमच्या 22 गावाला पाणी पाहिजे. 22 गावाला पाणी कोण देऊ शकतं? देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये राधाकृष्ण विखे पाटील साहेब देऊ शकतात, ते इथं उपस्थित आहेत. गावातले अनेक गावचे सरपंच आले, त्यामध्ये ग्रामपंचायत पाहिजे, स्मशानभूमी पाहिजे, गावातला रस्ता पाहिजे, गटारे पाहिजे, अंगणवाडी पाहिजे, जिल्हा परिषदची शाळा पाहिजे. जयाभाऊ व्यासपीठावरती आले. गावातले रस्ते झाल्यानंतर मेन रोडला तुम्ही आला, ते सगळे हायवे पाहिजे, ते छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज व्यासपीठावरती आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. शिवेंद्र महाराज इथं उपस्थित आहेत, मग तुम्हाला रस्त्याचा प्रश्न मिटला. मग आता राहिला प्रश्न कुठला? असे 3 मातब्बर महाराष्ट्रातले कॅबिनेट मंत्री माननीय प्रकाश बापू, श्रीलेखा वहिनी आणि त्यांच्या घरातली तरुण मुलं माननीय करण भैया, अभिषेक भैया, सत्यजित भैया, अनिकेत भैया अशी सगळी टीम, सुनील पाटील साहेब आहेत, सगळी टीम यांच्या प्रवेशासाठी इथं आलेले आहेत. माननीय खासदार साहेब आहेत, माजी खासदार साहेब, माननीय आमदार साहेब आहेत, राजन पाटील साहेब आहेत आणि तुम्ही सगळेजण इतक्या मोठ्या संख्येनं या पाटील कुटुंबियावरती प्रेम करणारी सगळी मंडळी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्यासाठी तुम्ही इथं आलेला आहात. मला खरंच या गोष्टीचं कौतुक वाटतंय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन झालं आणि बाजूला प्रभू रामचंद्राचा फोटो आहे आणि यांच्या ग्रुपचं नाव आहे श्रीराम ग्रुप. म्हणजे शरीरानं तिकडे होते पण हे मनानं इकडे होते. असे अनेक काँग्रेसवाले श्रीरामाला मानणारे हे तिकडं आहेत, ते वाट बघताय जयाभाऊचा आणि राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा फोन कधी येतोय आणि आमच्या प्रवेशाची तारीख ते कधी निश्चित करतायत. आम्हाला सुद्धा भारतीय जनता पार्टीचा गमजा गळ्यामध्ये टाकायचा आहे. असे अनेक लोक तिकडे आहेत. म्हणजे प्रभू रामचंद्रावरती प्रचंड निष्ठा असणारं हे कुटुंब आहे. या तालुक्यातलं अत्यंत नावाजलेलं हे घर आहे, निष्कलंक आहे, चारित्र्य संपन्न हे घर आहे आणि या परिसरामध्ये डेव्हलपमेंट व्हावं असं या कुटुंबियांना मनापासून वाटतं. म्हणून या माळरानावरती वेगवेगळ्या 18 फॅकल्टी चालवणारं एक नामांकित कॉलेज या कुटुंबियांनी काढलंय आणि आमच्या गोरगरिबाची पोरं या शाळेमध्ये शिकतायत, हे कमी नाही. आणि म्हणून आज भाजपामध्ये त्यांनी प्रवेश केल्यामुळं जयाभाऊ आणि इतकं स्पीड लावलंय सोलापूर जिल्ह्यामध्ये. जयाभाऊ सकाळी 2 तास व्यायाम करतात आणि दिवसभर विरोधकांना उठाबशा काढायला लावतात, म्हणून त्यासाठी व्यायाम करतात की काय असा मला प्रश्न पडलाय. सगळे सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांचे प्रवेश आता भारतीय जनता पार्टीमध्ये होत आहेत. मित्रांनो, नीट समजून घ्या, अखंड जगामध्ये भारताचा दबदबा होईल असं प्रमोद महाजन साहेब भाषणामध्ये 25 वर्षापूर्वी सांगायचे की भारत जगातली महासत्ता होणार आहे. तेव्हा लोकांना वाटणार अशी कशी काय महासत्ता होईल, आपण गरीब लोक आहोत, आपल्याकडे अजून सोयी सुविधा नाहीत. असं जे आपण भाषणात ऐकायचो, पेपरला वाचायचो, ते आज प्रत्यक्षात घडतंय. जगामध्ये भारताचा दबदबा निर्माण झालाय. तुम्ही सगळे फोटो बघा, मनमोहन सिंग साहेब पंतप्रधान असतानाचे फोटो बघा. जगातल्या कुठल्याही कॉन्फरन्स असल्या तर आता हे व्यासपीठ आहे, आता आपले नेते व्यासपीठावरती राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत, हे सगळ्या व्यासपीठाच्या मध्यभागी आहेत, म्हणजे ते आपले प्रमुख नेते आहेत आणि आपण सगळे बाजूला आहोत. मनमोहन सिंगाचे फोटो बघा, आता मी बोलतोय असे ते बाजूला आणि मध्ये कोणतर असायचं. आणि नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाल्याच्या नंतरचे फोटो बघा, नरेंद्र मोदी साहेब मध्यभागी असतात आणि जगातल्या सगळ्या राष्ट्राचे प्रमुख पंतप्रधान हे आजूबाजून सेल्फी काढू द्या. हे कमी नाही, ते कुठल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पंतप्रधान नाहीत बाहेरच्या देशातले, ते भारतीय जनता पार्टीचे विरोधक नाहीत, पण त्यांना वाटतंय की जगाचं नेतृत्व नरेंद्र मोदी साहेबच करू शकतात आणि मग भारतीय म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. भारताचा नेता जर जगाचं नेतृत्व करत असेल तर हे राजकारण चुलीत घातलं पाहिजे आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे, हे प्रत्येक भारतीयाला वाटलं पाहिजे. युक्रेनचं रशियाचं युद्ध झालं, त्यांनी जगातल्या दुसऱ्या कुठल्या प्रमुखाला फोन केला नाही. रशियाचे प्रमुख पण म्हणतायत की मोदी साहेबांनी यामध्ये लक्ष घालावं, युक्रेनचे प्रमुख म्हणतायत की मोदी साहेबांनी यामध्ये लक्ष घालावं आणि हे भांडण मिटवावं. हे भांडण कुठलं गावातलं नवरा बायकोचं भांडण नाही आहे, हे भांडण कुठलं बांध पोखरला म्हणून भांडण नाही आहे, हे गावातल्या कुठल्या तरी वस्तीवरती जाणारा रस्ता अडवला म्हणून भांडण लागलं आणि मग ते कोणीतरी मिटवायला बोलवलं असं नाही आहे. जगातल्या ह्या सगळ्या वेगवेगळ्या राष्ट्रांची युद्ध होत आहेत, ते भांडण नरेंद्र मोदी साहेबांनी मिटवावं, ते पवारांनी मिटवावं असा कुठला राष्ट्राचा प्रमुख म्हटला नाही. मित्रांनो, हे नीटपणे तुम्ही विचार करा. आता मी बोललो म्हणजे पवारा बोललो, माझा तो हेतू नाही, पण लोकांची धारणा झाली आहे कुणीतरी मोठी माणसं आहेत, ही कुणी मोठी माणसं नाहीत. आता पवार साहेबांची राज्यसभा एप्रिल 2026 ला संपते. आता तुम्हाला गंमत बघायला मिळणार आहे, नेमकं यांना कोण राज्यसभेमध्ये पाठवतंय आणि कोण काय करतंय सगळं उघडं होणार आहे. हे सगळे विषय सगळे समोर येणार आहे. आता इथं पाणी का नाही दिला?
मी आटपाडीचा आहे, मी दुष्काळी तालुक्यातला आहे. या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आटपाडी असेल, खानापूर असेल, कवठेमहांकाळ असेल, तासगाव असेल, मिरजचा पूर्व भाग असेल, जत असेल, सांगोला मंगळवेढ्याची 38 गावं असतील, माळशिरसची तुमची 22 गावं असतील, मान आहे, खटाव आहे, फलटण आहे, कोरेगाव आहे, हा इकडचा वेळ. अरे या सगळ्या लोकांनी नेतृत्व या काँग्रेस राष्ट्रवादीच मानलं, का नाही तुम्हाला पाणी देता आला? जलसंपदा खातं नव्हतं, अर्थमंत्री खातं नव्हतं, केंद्राचं जल मंत्रालय नव्हतं, केंद्र सरकार नव्हतं, होतं सगळं, देण्याची भावना नव्हती. परंतु हे पुण्यकाम 2014ला देवेंद्र फडणवीस साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी हे पुण्यकाम हातामध्ये घेतलं. दुष्काळी तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला माझी विनंती आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार होण्याची आवश्यकता आहे. 100 कोटी, 150 कोटी, 200 कोटीच्या पुढे कधी निधी आला नाही. बातम्या सगळ्या मागच्या काढून बघा, एखाद्या वाचनालयात पेपर भेटतील. परंतु आपलं सरकार आल्याच्या नंतर 2000 कोटी, 5000 कोटी, 7000 कोटी, एका वेळेस 50,000 कोटी रुपये केंद्र सरकारकडून आणले 14 ते 19च्या काळामध्ये. आज जयाभाऊ व्यासपीठावरती डोक्याला फेटा बांधत नाहीत. का बांधत नाहीत? की मी मान खटावच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती पाणी नेणार. का त्यांनी विश्वास व्यक्त केला, लोकांनी त्यांच्यावरती विश्वास व्यक्त केला, चौथ्यांदा त्यांना आमदार म्हणून निवडून तिथल्या जनतेने दिला. आणि आज आनंदाची बाब आहे, मान खटाव मधल्या सगळ्या भागामध्ये पाणी देण्याची व्यवस्था जयाभाऊनी केलेली आहे आणि राहिलेल्या भागाला पाणी आता देण्याचं काम सुरू आहे. मित्रांनो, हे का नाही जमलं? मान खटाव तर पूर्ण राष्ट्रवादीच्या बरोबर असणारा मतदारसंघ आहे, पूर्ण वेळ काय नाही, कुठल्या दुसऱ्या लोकांना त्यांनी मतदान केलं नाही. माळशिरसमध्ये एवढी वर्ष सत्ता होती, 22 गावाला तुम्ही पाणी देऊ शकत नाही. अरे तुम्ही 22 गावाला पाणी देऊ शकत नाही, तेव्हा माझा नेता म्हणतोय समुद्रामध्ये वाहून जाणारं पाणी मी मराठवाड्याला देणार. मराठवाडा वॉटर ग्रीड माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये आता ती स्कीम सुरू आहे. अरे समुद्राला वाहून जाणारं पाणी आम्ही द्यायचा विचार करतोय, हे ह्या गावातलं पाणी त्या गावात द्यायचा विचार सुद्धा करू शकले नाहीत. म्हणजे ह्यांना सत्ता मिळाली, ती सत्ता त्यांनी फक्त भोगली, त्यांना ना तुमचं पडलं. आणि ज्यांच्या नेतृत्वात त्यांनी सत्ता गेली त्या बारामतीमध्ये मी आज तुमच्याशी बोलत असताना 50 ते 60 गावं अशी आहेत की त्या गावामध्ये दरवर्षी उन्हाळ्यामध्ये टँकर द्यावा लागतो. विखे पाटील साहेब, तुम्हाला माझी विनंती आहे, देवाभाऊ आणि तुम्ही त्या बारामती तालुक्यातल्या 50-60 गावांना तेवढं पाणी द्या आणि त्या लोकांच्या वरती होणारा जो अन्याय गेल्या अनेक वर्षाचा आहे तो अन्याय मिटवा. हे दुसरीकडे द्यायचा विषय सोडून द्या, ते त्यांच्या तालुक्यात देऊ शकले नाही. मी तिथं उमेदवार होतो, मला माहित आहे बारामती शहराला लागूनच्या गावामध्ये टँकर चालू असतो. हे गप्पा मारतायत की महाराष्ट्राच्या विकासाची, महाराष्ट्राच्या राजकारणाची, हे त्यांना जमलं नाही. आज व्यासपीठावरती जे आपले मातबर तीन नेते आहेत, हे महाराष्ट्रामधल्या ग्रामीण भागाचं डेव्हलपमेंट करणारी खाती देवाभाऊनी यांच्याकडे दिलेली आहेत आणि नक्की देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये हे पूर्ण परिवर्तन करतील इतकी क्षमता या नेतृत्वांच्या मध्ये आहे. माननीय रणजित नाईक निंबाळकर साहेब व्यासपीठावरती बोलले इथल्या लोकल राजकारणावरती. अरे भाजपची ज्यांनी मदत घेतली, भाजपचं ज्यांनी पाठबळ घेतलं, अडचणीच्या काळातून तुम्हाला बाहेर भाजपनं काढलं, अरे ज्यांनी भाजपला फसवलं त्यांना लोकांनी घरात बसवलं. असं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता शांत राहणार नाही. की राहणार? घरात बसून टाका ना. अरे भले भले घरात बसले. आणि जयाभाऊ एकदम असं पॉवरफुल नेता तुम्हाला देवाभाऊनी दिला इथं. अरे कुठलंच काम तुमचं अडणार नाही. सगळे दरबार बंद पडले, तलाठी सुद्धा जायचं बंद करून टाकलाय. ते काय बोलले नाहीत, भीतीपोटीच. त्यांना माहित आहे जयाभाऊच्या जर कानावर गेलं तर काहीतरी उलट पालट होऊन जाईल, नाहीतर तो दरबार, जनता दरबार, राज दरबार ते सगळं बंद करून टाकलेलं आहे. आणि त्यामुळं आता प्रकाश बापूंनी प्रवेश केलेला आहे भारतीय जनता पार्टीमध्ये. नक्की भारतीय जनता पार्टीला 12 हत्तीचं बळ येईल. रामभाऊ सातपुते साहेब जसे बोलले की हे जर निर्णय मागच झाला असता तर इथलं चित्र पूर्णपणे बदललं असतं. आता वेळ गेली जाऊ द्या, पण इथून पुढचं चित्र बदलण्याची क्षमता ही पाटील घरामध्ये आहे. आणि माझ्यावरती खूप प्रेम करणारं घर आहे विखे पाटील साहेब. मी तर एकदम कार्यकर्ता होतो तेव्हा पण मला वहिनीनी घरी बोलावलं होतं. मी 2 वेळा इकडं आलो होतो. मी इकडं सभा घ्यायचो, हेलिकॉप्टर उतरायचं जागा कुठं नाही, तर वहिनी म्हणायच्या आमच्या इथं तुम्ही ग्राउंडवरती उतरलं तरी चालेल. म्हणजे काही संबंध नाही कुठल्या मी कुठल्या पार्टीमध्ये आणि मी सगळ्यांना ठोकत राहणार, तरी सुद्धा त्याने मला इथं त्या काळामध्ये पाठबळ दिलं. आता तर मला सगळे बोलवते, म्हणून म्हटलं आज त्यांच्या कार्यक्रमाला कसल्याही परिस्थितीमध्ये जायचं. आणि तुम्हालाही माझी विनंती आहे की भारतीय जनता पार्टी शिवाय पर्याय नाही. आपण पूर्ण शक्तीनं, पूर्ण ताकदीनं भारतीय जनता पार्टी सोबत राहूया. आता जी लोक तिकडे आहेत का नाही ते सुद्धा वाट बघतायत, आधी कधी आम्हाला घेतायत, पण सगळ्याला इकडे घेत नाहीत. त्याला पण नशिबाचा भागच लागतोय. आम्ही तर भाग्यवान आहोत की नरेंद्र मोदी साहेब 14ला पंतप्रधान, 19ला पंतप्रधान आणि आता 24ला पंतप्रधान झाले. आणि आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत. ज्यांना नातवंड आहेत, ज्यांना मुलं आहेत, ते 20-30 वर्षानंतर सांगतील की नरेंद्र मोदी साहेबांचा ज्या दिवशी शपथविधी झाला त्या दिवशी मी दिल्लीत होतो, मी टीव्हीवरती बघत होतो, मी त्यांना मतदान केलं होतं. याच्यापेक्षा दुसरा आयुष्यात आनंद असू शकणार नाही. तो आनंद घेण्याची वेळ आपल्या नशिबी आलेली आहे. जे काँग्रेसमधून आज आले त्यांना 29ला संधी मिळेल कमळ चिन्हाला मतदान करायला, त्यामुळे तुम्हाला सुद्धा ती संधी मिळेल. परत एकदा मी पाटील कुटुंबियांचं खूप खूप स्वागत करतो आणि त्यांच्या राजकीय कारकिर्दीस माझ्या मनापासूनच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. खूप खूप त्यांना आमचा पाठिंबा आहे. जिथं कुठं आम्ही तर छोटे कार्यकर्ते आहोत, पण जिथं कुठं त्यांना गरज पडेल तिथं आम्ही पूर्ण शक्तीनिशी त्यांच्या बाजूने उभं राहू, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.